तरी आपण म्हणतो ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. असं करत करत मी 2 पायऱ्या चढून गेले होते. कोरोनामुळे लायब्ररी जाणं शक्य होत नव्हतं, त्यामुळे मी घरीच अभ्यास सुरू केला. नमस्कार, मी मनीषा ज्ञानेश्वर पानगव्हाणे, राहणार उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी येथील रहिवासी आहे. मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे. मी सध्या जलसंधारण अधिकारी या पदावर कार्यरत आहे. माझं शिक्षण डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग आणि BE civil engineering हे आहे. मी KK Wagh college of engineering Nashik येथून माझं सर्व शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही दिवसांनंतर MPSCचा पहिला अटेम्प्ट दिला 2019मध्ये. पहिला अटेम्प्ट दिला, त्यामध्ये प्रिलिम पास झाले, मेन्स दिली, परंतु इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होऊ शकले नाही. त्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये लॉकडाऊनमुळे सर्व काही बंद होतं. त्या वेळेमध्ये माझी वडिलोपार्जित जी शेती होती, आई वडील सांभाळत होते, त्यामध्ये मी माझं कॉन्ट्रीब्युशन दिलं, त्यामध्ये माझा काही कार्यभार दिला. त्यानंतर मी परत माझा दुसऱ्या अटेम्प्टसाठी प्रयत्न सुरू केले. कोरोनामुळे लायब्ररी जाणं शक्य होत नव्हतं, त्यामुळे मी घरीच अभ्यास सुरू केला. त्यासोबतच शेतीचे कामही करू लागले. त्यावेळी माझ्या वडिलांची टोमॅटो, द्राक्ष, कांदे यासारखी वेगवेगळी पिकं घेत होते ते पण. त्यामध्ये मी माझ्या परीने जेवढे मला प्रयत्न करता येतील, त्यांना मदत करता येईल, त्यामध्ये मी माझं मदतीचा हात त्यांना दिला, त्यामुळे त्यांना मदत होत गेली. नंतरून जसं कोरोनाचा सावट कमी झालं, त्यानंतरून मी परत अभ्यास सुरू केला. अभ्यासासाठी घरी अभ्यासाला पूर्ण वेळ देता येत नव्हता, कारण की तेच सर्वसाधारण कुटुंब, शेतीचे कामं हे सर्व सांभाळून पूर्ण टाईम अभ्यास करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे मी दररोज सकाळी 6 वाजता उठून लायब्ररीत जायचे निफाडला. दररोजचं पाऊस असो, हिवाळा असो, काही असो, डेली अभ्यास सुरू केला. त्यानंतरून मी माझा परत जलसंपदा विभागासाठीचा पहिला अटेम्प्ट दिला, त्यामध्ये पण परत सेम अपयश आलं. तेव्हा मी अर्ध्या मार्काने डिस्क्वालिफाय झाले. परंतु त्यानंतरही आपण म्हणतो ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. असं करत करत मी 2 पायऱ्या चढून गेले होते. 19मध्ये पहिलं अपयश, 20मध्ये परत दुसरं अपयश. त्यानंतरून मी हार न मानता परत अभ्यास सुरू ठेवला आणि त्यानंतरून मी 2023मध्ये 3 परीक्षा पास झाले. जिल्हा परिषद पालघर, त्यानंतर जलसंपदा विभाग नाशिक आणि जलसंधारण विभाग वैजापूर येथे मी सध्या कार्यरत आहे तो विभाग. मी एक ग्रामीण भागातली मुलगी असल्या कारणाने म्हणजे शक्यतो ग्रामीण भागात मुलींना जास्त शिकवत नाही आणि शिकवलं पण तर जास्त वेळ देत नाही, जसं की अभ्यासासाठी किंवा नोकरीसाठी. परंतु या सर्वांमध्ये माझ्या घरच्यांनी, माझ्या आईने, वडिलांनी आणि माझ्या भावाने या तिघांनी मला खूप सारा पाठिंबा दिला. मला अनेक अपयश आले, त्यामध्ये पण त्यांनी मला ठीक आहे, ह्या वेळेस नाही झालं पुढच्या वेळेस होईल, ह्या वेळेस नाही झालं पुढच्या वेळेस होईल, असं करत करत त्यांनी मला धीर दिला. एक म्हणतो ना आपण, अभ्यासासोबत एक मानसिक सपोर्ट पण गरजेचा असतो, तो माझ्या घरच्यांनी मला दिला. त्यांना माहीत होतं की आपलं जे शेतीतून आपण करतोय यापेक्षा पण एक टेक्निकली म्हणायला गेलं तर पारंपरिक शेती करण्यापेक्षा टेक्निकल शेती करण्यासाठी पण शिक्षणाची गरज असते.
ते आपल्याकडे आहे तर तिचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे, यामुळे त्यांनी मला शिकवलेलं होतं आणि शिकवून माझा उपयोग त्यांच्यासाठी कसा करता येईल यासाठी मी कृषी क्षेत्रातील जलसंपदा विभागात जाण्याचा प्रयत्न केलेला होता आणि मी त्यामध्ये शेवटी यशस्वी झाले. जेव्हा मी अभ्यास करत होते तेव्हा अनेक माझे नातेवाईक मला विचारायचे, तू अजून अभ्यासच करते का, अजून तू पास नाही झाले का? परंतु जेव्हा मला या सर्व गोष्टींमध्ये मानसिकता मी हरून जात होते त्यावेळेस माझ्या आईने मला खूप सपोर्ट केला. ती म्हणायची, ठीक आहे, आज नाही तर उद्या आपला दिवस येईल आणि तो दिवस येतो. प्रत्येकाच्या यशामागे एक कुटुंबाचा हात असतो. माझ्या मागे तसाच माझ्या पूर्ण कुटुंबाचा हात होता.
त्यांच्या ज्या पाण्यासंबंधीच्या ज्या अडचणी असतात किंवा त्यांना येणारे प्रॉब्लेम्स असतात ते कसे कमी होतील त्यासाठी शासनाच्या अनेक योजना असतात, जसे की पाणी अडवा पाणी जिरवा ही एक योजना झाली, परंतु यासारख्या ज्या असंख्य योजना असतात ज्या सर्वसाधारण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही त्या मी एक माझ्या परीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. शेवटी मी एवढंच सांगेल, प्रयत्न करा, यश मिळेल. यश जरी नाही मिळालं तर अनुभव हा नक्कीच मिळेल. माझ्या या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये ओम गायत्रीने मला नेहमीच साथ दिली आणि माझा सर्व प्रवास बघितलेला असल्या कारणाने ओम गायत्रीने मला नवदुर्गच्या या कार्यक्रमामध्ये माझी निवड केली, त्यासाठी ओम गायत्रीचे खूप खूप आभार.